बोला सर.
आज वंचित बहुजन आघाडीची परतूर तालुका येथे तालुका अध्यक्ष रवी बदरगे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीचं नियोजन करण्यात आलं. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय दीपकरावजी डोके, मराठवाडा उपाध्यक्ष यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समितीला सामोरे जाण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची, ह्या भूमिकेच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषदा असेल, ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी निवडून कसे येतील अशी भूमिका या प्रसंगी तालुका कार्यकारिणी आणि जिल्हा कार्यकारिणीतील सर्व सन्माननीय सदस्यांना सूचना करण्यात आलेली आहे आणि त्या सूचनेचं निश्चितपणे पाणी पालन करतील तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी अशी ह्या निमित्तानं अपेक्षा करू. कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे, येणाऱ्या काळामध्ये शोषित पीडित समाजामधल्या जो वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे, सत्तेपासून वंचित आहे, ह्या माणसाला सत्तेच्या माध्यमातून समान अधिकार मिळाला पाहिजे, ही भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आहे. त्या निमित्तानं जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी परमेश्वर खरात या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
परतूर मंठा नेरशिवली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची मोर्चेबांधणी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सुरू झालेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीच्या बैठकांना मिळत आहे. आज आम्ही परतूर या ठिकाणच्या शासकीय विश्रामगृहासमोर आपल्याशी संवाद साधत आहोत की ज्या परतूर विधानसभा मतदारसंघाचे जे काही आमदार आहेत तर यांच्या एकाधिकारशाहीला अक्षरशः सर्व मतदार आणि तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील सर्व लोक वैतागलेले आहेत आणि कुठंतरी एक पर्याय म्हणून जे काही महाविकास आघाडीकडे लोक पाहत होते किंवा माजी आमदाराकडे पाहत होतोय, तर तो पर्याय आता अजिबात राहिलेला नाही. आता फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी एकमेव पर्याय या ठिकाणी राहिल्यामुळं वंचित बहुजन आघाडी आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सर्व जागा या ठिकाणी लढवण्याची तयारी करीत आहे आणि निश्चितपणानं विजयाचा गुलाल या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी घेतल्याशिवाय राहणार नाही.